सभागृहात शिंदेचे मंत्रीच उपस्थित नसल्याने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार राडा घातला जनतेच्या प्रश्नांवर चर्चा सुरू असताना मंत्री गायब होते हे पाहून भास्कर जाधव यांचा पारा चांगलाच चढला त्यांनी राज्य सरकारला धारेवर धरलं त्यानंतर जयंत पाटलांनी शिंदे सरकारला चांगलंच झापलं तेव्हा कुठं पळत पळत अजित पवार सभागृहात आले पण सभागृहात मंत्रीच पाहिजे यावर महाविकास आघाडीचे नेते ठाम होते विरोधी पक्षाचा रुद्र अवतार पाहून काय बोलू काय नको अशी अवस्था उपमुख्यमंत्री अजित पवार यांची झाली होती विधानसभेत नेमकं घडलं तरी काय तुम्हीच बघा संबंधित मंत्री सुद्धा ना अध्यक्ष महोदय काय चाललंय काय हे कशाला चालवतो सभागृह एक तर संपूर्णपणे नियम पाह्य सभागृह चालतंय सभागृह अडचण करा अध्यक्ष महोदय यांना कोण थांबवलं होतं मंत्रिमंडळाचा विस्तार करून राज्यमंत्री करायला पाहिजे भाषिक बांधून होते कोट शिवले होते त्यांना टाकायला पाहिजे भास्करराव आपण म्हणाले की आमचे मुख्यमंत्री हजर राहायचे उद्धवजी कधी हजर राहिले तो अशा चर्चेच्या वेळेला असं काही सांगू नका एकच सिन्सिअर मंत्री मला दिसत ग्रामविकास मंत्री बाकी महाराष्ट्रात दुसरा एकही सिन्सिअर मंत्री नाही संबंधित मंत्री बसत नाहीत सचिव बसत नाही कशाकरता अधिवेशन हवंय कोणी दखल घ्यायची कोणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची कशाकरता हे बसले अधिकाऱ्यांना अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे शेवटी हे शेवटचं अधिवेशन आहे शेवटच्या मागण्या आहेत वन जमिनीवरून अनधिकृतपणे रस्ते काढलेत आज महसूल आणि वन विभागाची चर्चा आहे महसूल वन विभागाचे आणि महसूलचे दोनही मंत्री इथे नाहीत किमान स्थगित करावं दहा मिनिट ज्या विभागाच्यावर चर्चा आहे त्या विभागाच्या मंत्रीच नाही तर चर्चेला काय अर्थ आहे लिहून काय उत्तर आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे महसूल आणि वनमंत्री काय सिंगल सिंगल खाते आहेत एक एक खाते आहेत हे उपस्थित मा, नाही मा, मा, अध्यक्ष महोदय सन्माननीय विरोधी पक्षनेते महोदय या ठिकाणी भाषण करतायत या महाराष्ट्राच्या विधिमंडळाची वर्षानुवर्षाची परंपरा आहे की ज्या वेळेला सभागृहाचे विरोधी पक्षनेते भाषण करतात त्यावेळेला सर्वसाधारणपणे राज्याच्या मुख्यमंत्री पदा मुख्यमंत्री महोदयांनी बसलं पाहिजे आणि यापूर्वीचे मुख्यमंत्री कायम विरोधी पक्षनेते या भाषणाला बसत असत पण मुख्यमंत्री नाही तर किमान दोन उपमुख्यमंत्री आहेत दोन्हीतले एकही नाही काय चाललंय काय हे इतकं सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेते विरोधी पक्षाला तुम्ही जर निग्लेक्ट करत असाल कशाला चालवतो सभागृह एक तर संपूर्णपणे नियमबाह्य सभागृह चालत आहे संपूर्ण नियमबाह्य कामकाज चालत आहे आम्ही खाली मान म्हणून त्या आणि गप्प बसलोय आणि तुम्ही विरोधी पक्ष नेते सभागृह अपेक्षा करायला कोणतरी काय विरोधी पक्ष नेते पाटील साहेब पाटील साहेब हे परिषदेमध्ये नाही नाही काय चालू करू पुन्हा पुढं बोलू आहे ते आरोग्य खात्याचे मंत्री म्हणून गेले उपमुख्यमंत्री मोदय आलेले पद्धत नाही तुम्हाला विनंती आहे आमची हे पद्धतच आहे नवीन पद्धत सभागृहामध्ये आणता उद्या किमान त्या खात्यातील यानं कोण थांबवलं होतं मंत्रिमंडळाचा विस्तार करून राज्यमंत्री करायला पाहिजे अनेकांना भाषिक बांधून होते कोट शिवले होते त्यांना करून टाकायला पाहिजे पण आज जे मंत्री आहेत आम्ही बोलतो ऐकायला नसेल तर माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही तहकूब करा सगळ्यांना बोलवा आणि मग चर्चेला सुरुवात करा ता, विरोधी पक्ष नेते आलेले आहेत माननीय उपमुख्यमंत्री दादा आलेले आहेत चालू करा आपण मंत्री महोदय आपण म्हणतात महसूल मंत्री आरोग्यमंत्री हे वरच्या सभागृहामध्ये प्रश्नोत्तर तास सुरू आहे त्यांना मी निरोप दिला त्यांनी चिठ्ठी पाठवली की आमचे प्रश्न तीन तीन प्रश्न दोघांचे आहेत त्यामुळे ते दोघे वरच्या सभागृहात आहेत आणि सभा सब... अध्यक्ष महोदय वडीवार साहेब आपण जयंत पाटील आपण जयंतराव आपण सिनियर सदस्य आहात या सभागृहातले सिनियर सदस्य नाना पटोलेजी आपल्याला कल्पना आहे चर्चा सुरू असताना सामूहिक जबाबदारी असते त्या खात्यामध्ये हजरच असला पाहिजे असं कुठेही नाही आतापर्यंत भास्करराव आपण म्हणाले की आमचे मुख्यमंत्री हजर राहायचे उद्धवजी कधी हजर राहिले तो अशा चर्चेच्या वेळेला असं काही सांगू नका नाही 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 उद्धवजी मुख्यमंत्री कधी हजर राहिलेत काहीतरी सांगायचं त्यामुळे ही सगळी सभागृहाची सामूहिक जबाबदारी आहे आपण भाषण सुरू करावं अध्यक्ष मोदय आपल्या चार चार विभागाच्या मागण्या आहेत सर्व सभासद ज्यावेळी बोलतात त्यावेळी त्या मंत्र्यांनी ऐकलं पाहिजे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे हे आहे एक कोणीतरी मंत्री बसणार आणि उरलेल्या उत्तर द्यायचं एकच सिन्सिअर मंत्री मला दिसत ग्रामविकास मंत्री बाकी महाराष्ट्रात दुसरा एकही सिन्सिअर मंत्री नाही आणि त्यामुळं उदय महसूल सार्वजनिक आरोग्य आणि महिला बाल विकास या मंत्री महोदयांना आपण अध्यक्ष महोदय बोलवावं हो। आणि कृपा करून ते आल्याशिवाय चर्चा कशी चालू करता येईल आपल्याला सन्माननीय विरोधी पक्षाच्या अनेक मान्यवरांनी इथं एक मुद्दा काढलेला आहे आम्ही पण सभागृहामध्ये अनेक वर्ष काम करणारेच सहकारी आहोत माझी आपल्याला विनंती आहे की आत्ता गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं तसं एक वरचं सभागृह क्वेश्चनवरचं संपणार आहे मी इथं स्वतः त्याची नोंद करतोय जयंतराव पाटलांनी जे सांगितलं की ते नसताना काय प्रत्येक खात्याच्या त्यांच्या ऑफिसची एक व्यक्ती इथं नोंद घेत असते आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला रिप्लाय मध्ये उत्तर येणार ये आहे ह्याची खात्री आम्ही देतो ग्रामविकास खात्याचे मंत्री स्वतः आहेतच आणि शेवटी अर्थसंकल्प मीच मांडलेला आहे त्याच्यामुळं अनुदान ज्या जे काही विभाग आहेत ह्या सगळ्याला म्हणजे माझ्याच संमतीनं मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं झालेलं आहे त्याच्यामुळे सामुदायिक जबाबदारी म्हणून आमच्यावर ही जबाबदारी आहे तुम्ही बसता हे मान्य आहे दोन हजार चौदा सालापासून आणखीने पूर्वीच्या दोन हजार चौदा पासून ज्या सरकारनं आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबी मध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे दो मी स्वतः पाहिलंय दोन हजार आपल्या एकोणीशे पंच्याण्णव सालापासून मी सभागृहात आहे दोन हजार चौदा पासून ही प्रथा बिघडले एकही सचिव बसत नाही लॉ अँड ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे मुंबईचे कमिशनर बसायचे आता मंत्री उत्तर काय देतात कि ते चेंबरमध्ये बसून ऐकतात चेंबरमध्ये बसून हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालंय हे साफ चुकीचं आहे संबंधित मंत्री बसत नाहीत सचिव बसत नाही कशाकरचं अधिवेशन हवंय कोणी दखल घ्यायची कोणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकाऱ्यांना कशा करता हे लाडवलं अधिकार अधिकारना शासनाने डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे आणि मग सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय अधिकारी अधिकारी लॉबीत येऊन बसलं पाहिजे ऐकलं पाहिजे लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत महाराष्ट्र काय तो इथं बघून घेतला पाहिजे अधिकारना एवढं लाडवायचं काय कारण आहे मंत्री महोदय डीजी झाले इथे अधिकारी असले हे अदृश्य असतात आपण इथे चर्चा करतो आपण कशाला बघतो त्यांच्याकडे कोण बसलंय ते दोन घेतायत ते नोंद घेत आहेत ते आपली नोंद घेत आहेत आपल्या आपण जे जे प्रश्न मांडणार आहोत त्यांना जर उत्तर नाही मिळालं त्यांना जर उत्तर नाही मिळालं तर आपण प्रश्न विचारा मला परत राईट ऑफ रिप्लाय आपल्याला आहे परत पण आपण असं काहीतरी गंभीर काहीतरी चित्र निर्माण करायचं चौदा पासून असं झालं पण हे सतत सुरुवातीपासून असं चाललेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की भास्करराव आपण जो आरोप करताय हा अतिशय चुकीचा आहे ते आपल्या प्रश्नाला जर उत्तर नाही मिळालं तर मग आपण म्हणतो आम्हाला पण काही अजून बोलायच्या आधी आपण कोण लिहिणार आहे कोण वाचणार आहे कोण उत्तर देणार आहे मला वाटतं काही योग्य नाही पाटील गॅलरीत कोण बसणार याचा आम्ही विषय काढला नाही सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हटले की प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक माणूस असतो म्हणून त्याचा उल्लेख झाला आमचा आग्रह आहे शेवटी हे शेवटचं अधिवेशन आहे शेवटच्या मागण्या आहेत आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय सभागृहात जे सदस्य बोलतात किमान अंदाज तरी येईल मंत्री महोदयांना की काय खरे प्रश्न आहेत नाही सगळे प्रश्न सोडवले तर ठीक आहे अध्यक्ष हो मंत्री महोदयाने उपस्थितच राहायचं नाही हे फार चुकीचं आहे आणि त्यामुळे सभागृह स्थगित करावं दहा मिनिटांसाठी आणि सगळ्या मंत्री महोदयांना बोलवावं महाराष्ट्राचा खेळ लावला यांनी खुर्च्या खाली करा व घरी बसा आमदार जयंतरावांची सभ्य भाषा यांना समजत नाही यांना ठाकरेंची जोडे पाहिजेत लाडके लेकाना नाहीतर लाडका लेकाना विधानसभा निवडणुकीत तुमचा करेक्ट कार्यक्रम होणार हे पैसे जनतेच्या खिशातले आहेत तुम्ही काही मेहरबानी करत नाही जनतेला सर्व कळतय